youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
अतिशय सुंदर. येस येस, मांडी ठोकलेली आहे. धन्यवाद. त्यांच्या मॅनेजरनी आणि त्या चिमुकल्या स्पर्धकाला वर यायचं आहे, त्यांना लगेच पंधरा मिनिटात तिघांचे मन अतिशय सुंदर असा मनोरा उभा केलेला आहे आणि सलामी पण एकदम कडक दिलेली आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. जरा टाळ्या व्हायला पाहिजे हो. टाळ्या वाजवला आपलं काय अन्न दुखत नाही, पैसे मोजायला लागत नाही. टाळ्या वाजवायच्या. टाळी हे संतांनी सांगितलेले टाळ्या वाजवण्याने शरीर आपलं चांगलं होतं. म्हणजे बक्षीस वितरण करायचं आहे. श्री श्री शोभा वाढवली. आम्ही सगळ्या गोविंदा पथकांना एक सूचना आहे की आताची जी ही
उई. अरे, डोक्यालाच लागली ती.
थोडा हो. हा, बस बस बस.
अरे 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 अरे.
बोल बजरंग बली की जय. बोल बजरंग. फोडू द्या, फोडू द्या. हा, नारळ घ्या, नारळ घेऊन फोडा ती. घे खाली, घे खाली, घे जरा खाली येऊ दे.
या ठिकाणी अस्मिता कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळ आणि प्रियदर्शनी महिला मंडळ यांच्या वतीनं हे दरवर्षी DahiHandiचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. यासाठी आमच्या कर्तव्यदक्ष नगरसेविका सन्माननीय सुशीलाताई जगदीश घरत आणि त्याचप्रमाणे जगदीश घरत साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं असतंय. आणि त्याचबरोबर या वर्षा गेल्या वर्षांपासून या ठिकाणी आमच्या युवा नेतृत्व या ठिकाणी डॉक्टर अस्मिता जगदीश घरत यांनी या ठिकाणी या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या डॉक्टर सेल, वैद्यकीय सेल याच्या पनवेल तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि युवकांच्या प्रेरणास्थान म्हणून अशा पद्धतीतलं स्थान त्यांनी आता या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सातत्याने या संस्थेच्या वतीनं वर्षभर चालू असतात आणि यावर्षी देखील आता हा गोविंदा पथकाचा कार्यक्रम ज्या ठिकाणी DahiHandiचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, यासाठी भव्य दिव्य अशा पद्धतीतल्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नवीन पनवेलमध्ये सर्वात उत्कृष्ट आणि महत्त्वाचा म्हणून कार्यक्रम हा मानला जातो. या कार्यक्रमाची चर्चा संपूर्ण पनवेल शहरामध्ये, तालुक्यामध्ये असते की जगदीश घरत साहेब जो कार्यक्रम करतात तो प्रत्येक वेळेला यशस्वी शंभर टक्के होतो आणि या वेळेला त्याच्यापेक्षाही जास्त या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. साडेदहाच्या जवळपास वेळ झाली तरी देखील गोविंदा पथक या ठिकाणी येत आहेत आणि आम्हाला पुन्हा एकदा संधी द्या अशा प्रकारची विनंती करत आहेत. सकाळपासून या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईवरून आणि मुंबईच्या बाहेर ठाणे असेल, नवी मुंबई असेल, पनवेल असतील, या ठिकाणचे गोविंदा पथक आले आणि त्यांनी या ठिकाणी सलामी दिली. त्या सर्व गोविंदा पथकांचे आमच्या संस्थेच्या वतीनं मनपूर्वक आभार. आणि अस्मिता कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं जे जे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात ते सर्व कार्यक्रम दरवर्षी यशस्वी होतात, याचा सार्थ अभिमान आम्हाला सर्वांना आहे. धन्यवाद.
अ, मी डॉक्टर अस्मिता जगदीश घरत. अ, आज जन्माष्टमीच्या निमित्ताने अ, DahiHandiच्या निमित्त जन्माष्टमीच्या नि- निमित्ताने DahiHandi कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं अ, अस्मिता कला क्रीडा व अ, प्रियदर्शनी महिला मंडळ यांच्यातर्फे. अ, सर, जेवढे महिला गोविंदा पथक इकडे आले, इकडे हजेरी लावून गेले, त्यांचे भरपूर आभार. ज्यां- ज्यांनी सलामी दिली त्यांचे भरपूर आभार. अ, दरवर्षी
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.